लहान मुलं पण आवडीने खातील या मिरच्या. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या मिरच्या, भरलेल्या मिरच्या बनवणार आहोत जेवताना तोंडी लावायला. आणि या मिरच्या खूप छान लागतात, असं म्हणजे लहान मुलं पण या मिरच्या खाऊ शकतात आवडीने. तर या अशा या प्रकारच्या असतात आणि या आपल्याला या थोड्या पोपटी कलरच्या असतात ना त्या घ्यायच्यात. एकदम हिरवा कलर असतो ना, ग्रीन कलर, त्या नाही घ्यायच्या, त्या थोड्या तिखट लागतात आणि या तिखट नाही लागत. तर आपल्याला या प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता मी या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला असं मधून कट करायचं आहे. हे पहा, एक साईडूनच कट करायचे आहे हे असं. आणि यामधल्या बी वगैरे आहे, बी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण बीमुळे थोडीशी तिखट लागू शकते लहान मुलांना. आणि हे बी काढायचंच असतं. हे बघ, हे असं बी काढायचं आपण. ही अशी एक साईडून कट करायची म्हणजे आपल्याला भरता येईल व्यवस्थित. हे पहा, हे असं बी काढून घ्यायचं आणि पुन्हा पाण्यातच टाकायचे आपल्याला हे. आणखीन एक दाखवते तुम्हाला मी. हे पहा, हे असं मधून कट करायचं, यामधलं बी काढायचं आणि ही हे देठ आहे हे थोडं कट करायचं. हे या प्रकारे सगळं बी काढून टाकायचं आपण आणि हे पाण्यात ठेवायचं थोडा वेळ, थोडा वेळ म्हणजे आपले कट वगैरे होईपर्यंत. या पहा, मी मिरच्या आता कापून पाण्यात ठेवलेल्या आहेत. आता हे आपण पाण्यातून काढूया. पाण्यात ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये जर बी वगैरे असेल तर ते निघतं, म्हणून आपण एक थोडा वेळ पाच मिनिटं पाण्यात ठेवलेलं आहे. आता आपण या काढून घेऊया. हे पहा, मी आता इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीसाठी मीठ. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. हे आपल्याला या मिरचीत भरायचं आहे.
यामध्ये तुम्हाला जर मसाला थोडासा टाकायचा असेल तर टाकू शकता, पण मिरची आहे त्याच्यामुळे मसाल्याची गरज नाही आणि लाल तिखटची पण गरज नाही. आता आपण या मिरच्या भरून घेऊया. हे पहा, यातलं सर्व बी काढलेलं आहे मी. आता हे मिश्रण आपण यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त दाबून पण नाही भरायचं. जेवताना तोंडी लावायला या मिरच्या खूप छान लागतात, लहान मुलं पण आवडीने खाऊ शकतील. असंच सर्व या मिरच्या मी भरून घेणार आहे आता. या पहा, मी आता या सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण फ्राय पॅनमध्ये टाकूया. मी फ्राय पॅन गॅसवर ठेवलेला आहे. फ्राय पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण या मिरच्या टाकणार आहोत. या अशा टाकून घ्यायच्यात आपल्याला आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आपण आता यावर झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनिटांनी चेक करू. तर आपण चेक करूया. आता आपल्याला ही साईड शिजवायची आहे. तेल जास्त टाकायची गरज नाही. तर आणखीन एक दोन तीन मिनिट झाकण ठेवू. हे पहा, तीन चार मिनिट झालेले आहेत. या पहा, हे असं या प्रकारे अशा होतात. आणखीन आपल्याला शिजवायची आहे थोडा वेळ, पण गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. सर्व साईड अशी शिजवून घ्यायची आपल्याला. या पहा, आपल्या आता मिरच्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. या पहा, आपल्या भरलेल्या मिरच्या झालेल्या आहेत. खूप छान लागतात या जेवताना तोंडी लावायला. फक्त वरण भात असेल तर त्यासोबत या मिरच्या खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.